देशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथील शनेश्वर यात्रा महोत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. शनिवारी कार्तिक अमावस्येला शनिशिंगणापूर येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच इतर राज्यातूनही लाखो भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. इडापिडा टळून आपल्या भागाच्या कटकटी दूर होण्यासाठी शनिभक्त अमावस्येच्या यात्रोत्सवात जातीनं हजेरी लावतात. आपल्या भागाची संकटं शनिदेवच दूर करतील अशी भाविकांची श्रद्धा आहे. ठिकठिकाणाहून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी शनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळानं उत्कृष्ट सजावट, विद्युत रोषणाई करून दुचाकी चारचाकी वाहनांची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था केली आहे. तसेच भाविकांना सुलभ रीतीने दर्शन व्हावं यासाठी दर्शनबारीची व्यवस्था चोख ठेवण्यात आली आहे. शनी शिंगणापूरचं श्री शनेश्वर देवस्थान राज्यभर सुप्रसिद्ध आहे. यामुळं देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविकांची या ठिकाणी रीघ लागते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नवनाथ हराळे, नेवासा.